नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि दसऱ्याच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा. माझ्या या यूट्यूब चॅनल जे स्तुती मराठी कॉर्नर परिवारातील प्रत्येक सदस्याला दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अशाच माझ्या या परिवारातील सगळ्यांसाठी आज दसऱ्याला तुम्ही संध्याकाळपर्यंत हे 10 महागुप्त उपाय जरूर करायचे आहे, ज्या प्रत्येक अडचणीतून संकटातून तुम्हाला बाहेर काढतील. शत्रूचे संकट असेल त्यातून देखील तुम्हाला बाहेर काढून भाग्य उजळण्यासाठी मदत करणारे असे 10 उपाय आज आपण बघणार आहोत. आणि जवळपास सगळ्याच जणांना माहीत आहे की मी लाल किताबातील अत्यंत पॉवरफुल असे उपाय जे साधे सोपे असतात पण चमत्कार त्वरित दाखवतात असे उपाय तुमच्याशी शेअर करत असते. चला तर मग आजच्या व्हिडिओकडे वळूया, कारण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दसरा केवळ एक सण नाहीये, तर अधर्मावर धर्माचा, असत्यावर सत्याचा आणि अंधारावर प्रकाशाचा विजयाचे प्रतीक आहे. कितीही कुणी आपल्यासोबत लबाडी केली, खोटं बोललं, रिलेशनशिपमध्ये देखील अनेक नातेवाईक असे आहेत जे आपल्याला वरवर आपल्याशी गोड बोलतात पण अंतःकरणातून आपलं कायम वाईट चिंतत असतात. तर अशा सगळ्यांचा असत्याचा, वाईटाचा जो आहे तो नाश होऊन धर्माचा आणि सत्याचा विजय व्हावा यासाठी आजचा दिवस सर्व काही सोडून आजच्या दिवशी आनंदाने प्रत्येकाने नवीन सुरुवात करायची आहे. या दिवशी रामाने रावणाचा तर दुर्गा मातेने महिषासुराचा जो राक्षस होता त्याचा वध केला होता. म्हणूनच या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. ज्योतिषशास्त्रांच्या दृष्टिकोनातून हा विषय म्हणजेच हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी असे कोणते उपाय आहेत जे केल्याने जीवनातील संकट अडथळे दूर होऊन सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होईल, याबाबत आपण आता माहिती जाणून घेऊया. दसऱ्याचे काय आहेत 10 महा उपाय, ते लिहून घ्या आणि लिहून घेतल्यामुळे तुम्हाला हे उपाय करताना काळजीपूर्वक करता येतील. ऐकताना काळजीपूर्वक ऐका, म्हणजे कुठेही कोणता उपाय चुकायला नको. सगळ्यात पहिल्यांदा आजच्या दिवशी शमी वृक्षाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. शमीचं रोप हे मी मागच्या वर्षी देखील सांगितलं होतं की आजच्या दिवशी खरेदी करून घेऊन या, नर्सरीमध्ये वगैरे हे रोप मिळतं. मी इथे तुम्हाला चित्र दाखवलेलं आहे त्याप्रमाणे लाजाळूसारखी पानं असतात पण थोडी मोठी आणि जाड असतात, छोटे छोटे काटे असतात त्याच्यामध्ये. पण हे काटेदार वृक्ष आपण घरी लावू शकतो. शास्त्रानुसार याला खूप महत्त्व आहे. पौराणिक कथेनुसार पांडवांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली जी दैवी शस्त्र होती ती शमीच्या वृक्षाखाली ठेवली होती आणि विजय प्राप्त करून घेताना ही शस्त्र परत घेतली होती. उपाय काय करायचा आहे तर शमी वृक्षाला आज जल अर्पण करायचं, हळदी कुंकू आणि फुलं अर्पण करायची, धूप दीप ओवाळायचा आणि हा मंत्र फक्त 108 वेळा तिथे झाडापाशी, त्या रोपापाशी जे तुम्ही घेऊन आला आहात त्याजवळ म्हणायचं आहे. ओम शम शमाय नमः, असा मंत्र म्हणायचा. शत्रू, कोर्टाशी निगडीत काही अडथळे असतील, काही प्रॉब्लेम्स असतील ते सगळे दूर होतात. जे हितशत्रू आहेत त्यांचे देखील समूळ नाश होण्यासाठी मदत हा शमीच्या आपल्याला झाडाचा होतो. आता काय करायचं, ही पूजा वगैरे केल्यानंतर हा गुप्त उपाय आहे. ही माती घ्यायची आहे आणि ही माती एका लाल पोटलीत बांधून आपल्या जवळ ठेवायची आहे. यामुळे बघा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळण्यासाठी मदत होते. दुसरा उपाय लिहून घ्यायचा आहे. अत्यंत काळजीपूर्वक ऐका, हे उपाय खूप महत्त्वाचे आहेत. दुसरा उपाय जो कर्ज, आर्थिक संकटातून मुक्तीसाठी रावण दहनाच्या वेळेस करायचा आहे. रावण दहनाचा जो टायमिंग आहे त्या टायमिंगला आपल्या घरामध्ये बसायचं आपल्या देवाऱ्याजवळ आणि ओम ह्रीम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. यामुळे नकारात्मकता तर दूर होतेच, पण रावण दहन जेव्हा होतो तेव्हा असत्य, अपराजय, कष्ट, संकट हे देखील नष्ट होतात आणि धनलाभाचे द्वार उघडू लागतात. यासोबत शस्त्रपूजा देखील आजच्या दिवशी करायची आहे. अनेकांच्या घरी सकाळी करतात तर संध्याकाळी देखील अनेकांच्या घरी ही पूजा वगैरे केली जाते. गाड्यांची पूजा आणि जे शस्त्र म्हणजे काय, ज्यामध्ये आपल्याला धनलाभ होतो, जेव्हा आपण ज्याच्याकडून इन्कम म्हणजे आपलं इन्कम ज्याद्वारे येतं असे सगळे शस्त्र, कोणी पार्लरचं आहे, कुणाचं शिलाई मशीनचं आहे, अशा सगळ्या शस्त्रांची आज पूजा करायची आहे. तिसरा उपाय आहे करिअर आणि यशासाठी जी शस्त्रपूजा आपण करत आहोत त्या दिवशी काय करायचं आहे, तुमचं यंत्र असू दे, पेन असू दे, विद्येचं पुस्तक, कम्प्युटर, लॅपटॉप किंवा व्यावसायिक जी साधनं आहेत तुम्हाला आत्ताच सांगितलं, त्या सगळ्यांना केसर आणि चंदन मिक्स करायचं आणि हा टिळा लावायचा आहे. हा उपाय केल्यास करिअर आणि बिझनेसमध्ये प्रगती होते, गुरुग्रह स्ट्रॉंग होतो, यासाठी हा उपाय करायचा आहे. मुलं आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी चौथा उपाय जो सीता आणि राम यांचा जप करायचा आहे. श्रीराम आणि माता सीता यांच्या नावाचा जप करण्याने खूप अशी गोष्ट आपल्याला कळत न कळतपणे निघून जातात आणि कुटुंबामध्ये सुख, शांती, समाधान येते. सीताराम सीताराम जय जय राम सीताराम असा मंत्र तुम्ही आजच्या दिवशी जरूर म्हणायचा आहे. 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा जरी म्हटला तरी काही हरकत नाही. पाचवा उपाय आहे ग्रहदोष शांतीसाठी दुर्गा सप्तशती जे पठण केलेलं आहे त्यातील आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा सण जो आहे दुर्गा मातेच्या विजयाचं प्रतीक आहे, म्हणून या दिवशी दुर्गा सप्तशतीच्या कोणत्याही एका अध्यायाचं जरी पठण केलं तरी ग्रहांचे नकारात्मक प्रभाव देखील दूर होतात. विशेषतः शनी, राहू, केतूचे दोष कमी होतात. यासोबतच आपल्या मुलांच्या चांगल्या बुद्धीच्या वाढीसाठी आणि ज्ञान प्राप्त व्हावं यासाठी सरस्वती मातेचा ऐं बीज मंत्र मुलांकडून 108 वेळा जरूर म्हणून घ्यायचा आहे.
आजच्या दिवशी घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी गुगुळ आणि लोबांचा जो धूप असतो किंवा फक्त गुगुळाचा धूप संध्याकाळच्या वेळेस हा सगळीकडे फिरवायचा आहे. गाईच्या तुपापासून धूप किंवा लघु हवन करायचं आहे. शेणकूट जे असतं गाईचं त्याच्यावरती एक कापराची वडी ठेवून थोडंसं तूप टाकून हा जो धूप आहे तो ठेवायचा आणि सगळ्या घरामध्ये हा धूप फिरवायचा आहे. सातवा जो उपाय आहे तो अडकलेली कामं पटकन होण्यासाठी आजच्या दिवशी विजय तिलक करायचा आहे. मागच्या वेळेस देखील हा विजय तिलक मी सांगितलेला होता. यामुळे रखडलेली कामं पूर्ण होण्यास मदत मिळते. अनेक लोकांच्या वाईट नजरा आहेत त्या जळून खाक होण्यास मदत होते. तर दसऱ्याच्या दिवशी केसर, हळद, चंदन आणि गुलाबजल हे सगळं अष्टगंध जे आहे, ओला अष्टगंध ह्यात मिक्स करायचं आणि हा तिलक आपल्या मुलांना, आपल्या पतीला आज जरूर लावायचा आहे. यामुळे तुम्हाला बघा मान सन्मान प्राप्त होऊन रखडलेली कामं ही पूर्णत्वाला जातात. जीवनात सन्मान आणि पदोन्नतीसाठी आजच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ दीप प्रज्वलित करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस पिंपळाच्या झाडाजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणायचा आणि धूपदीप ओवाळून झाडाजवळची थोडीशी माती ही ताटामध्ये आपल्या घेऊन यायची आहे किंवा पुडीत बांधून घेऊन यायची आहे. जी काही आपली कामं आहेत रखडलेली, पदोन्नती, सन्मान यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. यासोबतच वैवाहिक जीवनामध्ये गोडवा येण्यासाठी राम सीताची म्हणून पूजा करायची आहे आजच्या दिवशी. लग्नामध्ये अनेकांच्या काही अडचणी येत असतील तर त्यांनी रुक्मिणी स्वयंवर नावाचं जे आहे ते पुस्तक आजच्या दिवशी जरूर खरेदी करून त्यामध्ये लिहिलेल्या विधीनुसार ते पुस्तक तो विधीनुसार वाचायचं आहे. राम सीता मातेचं नामस्मरण जप करायचं आहे. लग्नामध्ये ज्या अडचणी येत असतील त्या सगळ्या निघून जाण्यास मदत होते. नवीन कार्य सुरू करायचं आहे, भाग्योदय व्हावा या विजय मुहूर्तामध्ये तुम्ही आज संकल्प करायचा आहे दसऱ्याच्या दिवशी की मी पाणी घ्यायचं हातामध्ये, फूल, हळदी कुंकू, अक्षदा, मी आपलं नाव घ्यायचं, आपलं गोत्र, टायमिंग, एरिया आणि या नवीन मुहूर्तावरती, शुभ मुहूर्तावरती नवीन काम किंवा व्यवसाय, जमीन खरेदी, कोणताही प्रकल्प हाती घेत असताल त्या सगळ्यामध्ये मला शुभ फल प्राप्त व्हावा आणि मला दीर्घकालीन यश मिळावं असं म्हणून हा संकल्प सोडायचा आहे आणि आजच्या दिवशी थोडीशी तरी सुरुवात त्या दृष्टीने करायची आहे. तर असे आपले एकदम पॉवरफुल असे दसऱ्याच्या दिवशी करायचे उपाय जरूर प्रत्येकाने करावे, पण करताना अतिशय गुप्तपणे हे उपाय करायचे आहेत. शमीच्या झाडाजवळची माती घेऊन देखील लाल कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. या सगळ्या गोष्टी करत असतानाच आजच्या दिवशी अडीच आपट्यांच्या पानाचा, दोन जी पानं असतात त्यातील अजून एक अर्ध तोडून असा अडीच पान आपल्या स्वामींना व्हायचं आहे. ज्या देवावर तुमची श्रद्धा विश्वास आहे त्यांना अर्पण करायचं. त्यानंतर हे पान हातामध्ये घेऊन आपल्या तिजोरीत ठेवायचं, आपल्या वाहनामध्ये ठेवायचं, आपल्या जे आपलं पाकिट वगैरे आहे त्याच्यामध्ये ठेवायचं. त्यामुळे आपल्याला खूप चांगली बरकत आणि खूप चांगला रिझल्ट दिसतो. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. पण हो, व्हिडिओला लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचते. लाईक करून कमेंटमध्ये आजच्या दिवशी सोनं घ्या सोन्यासारखं राहा अशी सगळ्यांना कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.